जय एकविरा मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमा, तर चाललो आम्ही सर्वजण. बघू शकता बायका चालल्यात. बघू शकता मंदिरात पोचते गावदेवीच्या. आल्या आल्या मला लावली का मला असं बायकाई. बघू शकता पूजा करायला बसल्या सर्वजण. इथं वाटलं आत्याला मी फोटो काढते, पण आत्याची फज्जीच झाली, मी व्हिडिओ काढत होते. तिला आता किती फोटो काढू ना किती नाही बघा. मीनाक्षी आकी बोलता मला पण घे जरा व्हिडिओमध्ये तुझ्या, मला पण होते फेमस. शकता आई किती भारी दिसते. आईची ओटी भरली सर्वाई. इथे सर्वांनी मला फोटो काढून काढून दमवले आणि माझी व्हिडिओ राहिली.